हाय बाबू, पुढच्या वर्षी आपण जाऊया एकत्र. हा, बाय.
बाबू आमच्या चालत चालत येणार आहे गणपती बाप्पाला.
हो.
हो ना?
चला बाबा, येतो. हा चल. तर मित्रांनो, मी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस का पोचलोय. मागे बघू शकतास मरणाची गर्दी आहे आत्ताच्या वेळी पण. <laughs> माहित नाही कैसून येतात एवढी लोका. आणि आपली ट्रेन लागली हा 10 नंबरच्या प्लॅटफॉर्म का, 10 नंबर का लागली आहे. तर चला 10 नंबर का जाते, बघते आता, वाट बघते किती वेळ लागा देव जाणे. आपली ट्रेन लागली आणि 10 नंबर मला वाटतं इकडे आहे. इकडे. तर चला जाऊया. बघू शकतास गर्दी किती आता पण. हो, कैसून खय येऊचा या विरारवरना एवढ्या लांब. सोडावं विरारवरना पण आता ट्रेन एवढ्या लांब, लय लांब येऊ. 10 नंबर, 10 नंबर, 10 नंबर. ठीक आहे, 10 नंबर भेटलो प्लॅटफॉर्म. चला बघूया. S2, S2. चला मग गाडीत बसल्यावर बघतोय काय व्हिडिओ करू जमली तर. बसक भेटता काय बघूया आधी. तिकीट तर हा, लोकांची गर्दी किती असतात काय असतात काय माहित नाही, बघूया जाऊन. चला भेटू. चला मित्रांनो, CSMT वरून ट्रेन तर निघाली आहे. तरी 10-15 मिनिटं लेटच आहे. मला वाटतं 20ची ट्रेन होती, 40ला निघाली आहे. 20 मिनिटं इकडनंच लेट झाली. आता बघू पुढे किती वेळ लागतात अजून. होपफुली जास्त लेट होता का म्हणे, कारण ही स्पेशल ट्रेन आहे तर पॉसिबिलिटी आहे की लेटच होईल. बघू किती वाजेपर्यंत वैभववाडी का पोहोचता. गुड मॉर्निंग मित्रांनो, मस्त गुड मॉर्निंग झाले. आणि मेन म्हणजे ट्रेन टायमावर अजूनपर्यंत तरी. ह्याच्या पुढे काय होत काय माहित नाही. आरवलीपर्यंत ट्रेन इली हा. ह्याच्या पुढे आता किती टायमिंग का कशी पोहोचता देव जाणे. आता होपफुली टायमावर पोहोचक तरी हवी हा. सगळ्यात जबरदस्त भीती वाटता इकडनं क्रॉस करू का, मोबाईल नको का काय यार. हे बघा, उक्षीच्या इकडे एक मस्तपैकी झरो दिसत आपल्याला. अरे मित्रांनो, पोचलोय मी रत्नागिरीला. <laughs> अर्धा पाऊण तास झालाय, ट्रेन काय पुढे जायचं नाव नाही. सिग्नल लागलाय, क्रॉसिंगसाठी थांबले, अर्धा पाऊण तास झालाय. हे स्पेशल ट्रेनचा असाच प्रॉब्लेम असतो यार.
हे आम्हाला गरिबांसारखे बाजूला काढून ठेवतायत. रेग्युलर ट्रेन काढणार, त्याच्यानंतर आमची ट्रेन काढणार. <laughs> बघू आता कधी सुट्ट्या येते. होपफुली लवकर सुट्टी दे यार. घरी सगळे वाट बघतायत यार. दिवसाचा एक थोडा थोडा टाइम कमी होतोय आमचा. तुमका दिसत काय माहित नाही, पण मे बी मागे पण एक गाडी थांबली आहे. लाईनमध्ये गाडी लागली आहेत, पुढे जायचा काय विचार नाही आहे. माका तर असा वाटूक लागला मी बहुतेक डायरेक्ट उद्या विसर्जनाकच जाणार आहे वाटतं गणपती बाप्पाच्या. <laughs> आजचं काय मिळताना मुश्किल आहे, आज बहुतेक रात्र होऊन जाणार. गाडी काय हलवचं नाव नाही घेता. इकडे बघा, माका एक बैल, बैल बघा किती दणकट आहे एकदम. कोणाका हवं काय जोता का तर घेऊन येतं येताना ट्रेनमधून बरोबर.
किती वाजता थांबणार?
तर मंडळीनो, अशा प्रकारे मी तरळ्यात पोचलोय, जगताच्या तरळ्याचं बस स्टँड. तरी बराच आमच्या गाडीनं आमका लवकर पोचवला, पण प्रॉब्लेम ह्यो झालो, मी इकडे येऊच्या अगोदरच जस्ट 2 मिनिटं अगोदर माझ्या गावाकडे जावची बस निघून गेली. आता झाला असा की भाऊ पण येणार होता नेवका, पण तो आता नाही येणार, कारण अर्ध्या तासात इकडनं हा गाडी, म्हटलं तिकडनं ते का इकडे येण्यापेक्षा मीच इकडनं बसने जात आहे. हा इकडनं रेल्वेकडनं वैभववाडीकडनं आमच्या गावाकडे जायचे लय वांदे आहेत, खरोखर लय वांदे आहेत. म्हणजे विरारवरनं CSMT, थंयसून वैभववाडी, वैभववाडीतनं आता तरळ्यात, जसं की बघू शकता तुम्ही. आणि थंयसून आता अर्ध्या गावापर्यंत आणि अर्ध्या गावावरनं भाऊ नेऊक येणार. एवढं असं लांब लांबचा प्रवास आहे गावी येऊचं म्हणजे. चला दाखवतो मी आता आमचं गाव तुमका. वा, मस्त गेट बनवला नाही हा. हो हो, कडक. आणि इकडे आमची दत्ताचा मंदिर आहे, इकडे जत्रा असता, पाटगावची जत्रा बोलतो. हे दत्ताचं मंदिर आहे, मस्त मोठी जत्रा भरते.
तर मित्रांनो, हा आहे आमचा मुटाट फाटा. इथून जवळजवळ 2.5 किलोमीटर आतमध्ये आमचं गाव आहे मुटाट म्हणून. आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे मस्तपैकी सुंदर सगळीकडे हिरवळ आहे. तर मला भाऊ आलेला न्यायला आणि आम्ही आता बाईकवरून गाडी गावामध्ये एंट्री मारतो आहे. तर पोहोचू आम्ही एक 5 मिनटातच आम्ही आमच्या वाडीत पोहोचू. या कलम नाही केलं ना, यंदा संपला ना? दोन पडले. अच्छा, ही वाली. ते हे इले, ते दोघे जण इले.
अरे
मेला चढावा का गाडी थांबवतस तू?
तर अशा प्रकारे आमची वाडीमध्ये एंट्री झाली आहे आणि तुम्ही बघू शकता इथे समोरच पहिलं म्हणजे रस्ता संपल्यानंतर पहिलं घर लागतं ते माझं घर आहे. आणि त्या आजूबाजूला बघा किती एकदम हिरवंगार शेत आहे आणि सगळे पाहुणे आलेले वाटतं, कुठे गाडी लावायला जागा नव्हती. हे आहे माझं घर. तर मित्रांनो अशा प्रकारे मी फायनली घरी येऊन पोचलो आहे आणि आल्याबरोबर पहिलं बाप्पाचं दर्शन घेतलं आणि बाप्पाचे आभार मानले. माझे ट्रॅव्हलिंग एवढे सुखरूप झाली. तर मित्रांनो फायनली असा होता माझा विरार ते माझ्या गावापर्यंतचा प्रवास. तुम्ही खरंच एन्जॉय केला असेल तर तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि इथे आहे तिथपर्यंत मी ट्राय करतो की आजूबाजूचे छोटे छोटे लोकेशन्स आहेत ते कव्हर करण्याचा आणि छोटे छोटे व्लॉग टाकण्याचा. सो भेटूया आपण लवकरच. तुम्ही नक्की कळवा तुमच्या प्रतिक्रिया. बाय.